हे वातावरण कोण पेटवत आहे? कशा करता पेटवत आहे? याच्या पाठीमागे हेतू काय आहे? आता सुद्धा भुजबळ साहेबांचं भाषण, ते गेले तर बाहेर येतील, ते आल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त एकांगी भाषण जर कोणाचं झालं असेल तर ते भुजबळ साहेबांचं झालं, नाव घेऊन सांगतो मी. एकांगी भाषण, तुलनात्मक भाषण, या समाजाला काय मिळालं, त्या समाजाला काय मिळालं, ह्यांना एवढं मिळालं, मग ह्यांना का नाही मिळत, मग ह्यांना द्या, हे माझी मागणी आहे. कोणाकडे मागणी मागताय तुम्ही? मागणी कोणाकडे मागताय तुम्ही? सरकारमध्ये, आम्ही विरोधी पक्षामध्ये, आमच्याकडे मागणी मागताय, आमच्याकडे मागणी मागताय. अरे तुम्ही सरकारमध्ये आयुष्यभर जवळजवळ तुम्ही सरकारमध्ये आहात का? हा पराभव कोणाचा आहे? इतके वर्षांतर ह्यांना हे मिळालं नाही, तितके वर्ष त्यांना कोण मिळालं? आम्ही तुमच्या बरोबर आहोत. काल सुद्धा पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की चला आपण माननीय पंतप्रधानांच्याकडे सगळ्यांनी मिळून जाऊ. कोण नाही म्हणताय, पण त्यांचं कसं चाललं होतं, आम्हाला पाहिजे ते तुम्ही द्या आणि तुम्हाला पाहिजे ते तुम्हीच घ्या. हे कसं काय शक्य आहे? मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्रिमंडळाचे सदस्य आहात, सिनियर आहात, तुमच्या शब्दाला किती वजन आहे ते मला चांगलं माहिती आहे. इथं व्यक्तिगत विषय घेऊन आम्ही सभागृहाचा उपयोग करून घेणार आहोत का? सामुदायिक विषय मांडला पाहिजे, सामाजिक विषय मांडला पाहिजे, सर्वसमावेशक विषय मांडला पाहिजे. या सभागृहातून कुठल्याही प्रकारचा असा संदेश जाता कामा नये की व्यक्तिगत मी ह्या घटकाचा प्रतिनिधी आहे, तू त्या घटकाचा प्रतिनिधी आहेस, ह्याची बाजू ह्याने घेतला आणि त्याची बाजू त्याने घेतला. काय घडवायचं काय आहे? काय घडवायचं काय आहे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला? या महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यापूर्वी कधी नव्हे त्या 9 जातीय दंगली झाल्या, त्याचं कुठे ते कनेक्शन नाही ना इथं. 9 जातीय दंगली झाल्या. ज्या शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा धडा आणि सामाजिक समता म्हणजे काय असते त्या सगळ्या समाजाला जो न्याय दिला, त्या शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये सुद्धा जातीय दंगल होते. हे कधीच घडलं नव्हतं. हे कधी आली होती ना बाहेरून लोक, हे कसं घडू शकतं? काय याच्या पाठीमागं? त्यातला तो एक भाई, मला वाटतं पार्ट पुरा झाला नाही म्हणून दुसरं पान या ठिकाणी उलटलं गेलंय की काय समाजाच्या नावाखाली. याचा सुद्धा शोध राज्य सरकारने घेतला पाहिजे, राज्य सरकारने घेतला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांची मी बाजू घेत नाही. काल इथं अशोकराव चव्हाणांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यामध्ये 35 आंदोलनं त्यांनी केली, 35. आम्हाला वाटलं होतं काल परवाच्या ह्या सगळ्या प्रकारानंतर मनोज जरांगे पाटील तोपर्यंत आमच्यासारख्याला कोण होते ते माहीतच नाही. खरं सांगायला गेलं का लाठीचार्ज झाला, का लाठीचार्ज का झाला? 58 मोर्चे मराठा समाजाचे झाले. जगाच्या इतिहासामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये ज्याची नोंद झाली, काय नोंद झाली की इतके शिस्तप्रिय, शांतताप्रिय, कुठेही पोलिसाची गरज न लागता, रस्त्यावर कागदाचा एखादा कपटा न टाकता, कोणाच्याही निषेधाची एकही घोषणा न देता 5, 20, 25 लाख लोकांचे मोर्चे शिस्तबद्ध कसे निघू शकतात त्याचा आदर्श अख्ख्या जगाने घेतला. एवढे मोर्चे झाल्यानंतर दंगल कुठे उसळली नाही.
एवढी दंगल झाल्यानंतर उसळली नाही. काय सांगताय काय तुम्ही? काय म्हणत होते काल प्रकाश दादा सोळंके? काल तिथं त्यांचं घर जाळलं गेलं, त्याच्यात भावना व्यक्त केली गेली. भुजबळ साहेब काय म्हणाले की आयरे माझ्या समोर बसला होता आणि मी एसपीला फोन केला की त्याच्या घरावर ते चालत जातील. 5-6 तासानंतर त्याचं घर खालास झालं. तुम्ही मंत्री ना, 5-6 तासामध्ये एसपीने का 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 दखल घेतली नाही? कोणाकडे बोट आहे तुमचं? आमच्याकडे? काल प्रकाश दादा सांगत होते, मीही ते टीव्हीत स्वतःहून बघितलंय. त्यांच्या घराभोवती अनेक पोलीस होते आणि त्यांचं घर जाळलं जात होतं, दगड फेकले जात होते, काय काय केलं होतं आणि पोलीस पाठीवर हात बांधून घेत होते. कुणी कुणी त्यांचे हात कुणी बांधले होते? हात कुणी बांधले होते? जे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तिथं महिला भजन करत होत्या, सामान्य सामान्य माणसं होती. कुणी कुणी लाठीचार्जचा त्यांना आदेश दिला? कुणी अश्रुधुराचा आदेश दिला? कुणी गोळीबाराचा आदेश दिला? काय कायदा सांगतो? गोळीबाराचा आदेश कोण साधा एखादा इन्स्पेक्टर त्या ठिकाणी देऊ शकतो काय? इन्स्पेक्टर देऊ शकतो? कोण आहे त्याच्या माग? हे खरं महाराष्ट्राला कळलं पाहिजे. ही एवढी घरं यांची जळेपर्यंत पोलीस कारवाई करत नाही. आणि काय जरांगे पाटलांच्या त्या त्या आंदोलनामध्ये पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला, पोलिसांना मार पडला. अरे त्याला कव्हर फायर म्हणतात, कव्हर फायर. ही कव्हर फायर आहे. पोलिसांना मार पडला नसेल असं माझं म्हणणं नाही. पहिली सुरुवात कुणी केली ती शोधा, ती शोधा. त्या ठिकाणी भजन पूजन करणाऱ्या महिला, वर्षा वर्षा दीड दीड वर्षाची बालकं जखमी कशी झाली, कशी झाली? दुसरी गोष्ट, 40 दिवस झाले ते म्हणतात अजून कोणाला अटक केलं नाही, कोणावर गुन्हा दाखल झाला नाही. खरं जर असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या वरती इथं गृह खात्यातर्फे 4 दिवस झाले नाहीत, 2 दिवस झाले नाहीत, त्यावेळेला आम्ही 307चा गुन्हा दाखल करणार आहोत, 353चा गुन्हा दाखल करणार आहोत. या मुलाखती झाल्या की नाही झाल्या? कोण जाणार आहे? आता हे जे काय सांगतात की त्यांनी जायला पाहिजे होतं दवाखान्यात, त्यांनी जायला पाहिजे होतं पोलीस स्टेशनमध्ये, कोण जाईल? स्वतःच्या हातानं स्वतःचा पुरावा निर्माण केल्यासारखं होईल. हे बघा, मला पोलिसांनी मारले, मला लागले, याचा अर्थ तू होतास, पकड याला. कधीही कुठेही दंगल झाली, जातीय दंगल झाली, समाजामध्ये दंगल झाली, तर कोणती कलम कधी लावली जातात याचा दुरान्वयाने पहिल्यांदा उल्लेख केला जात नाही. कायद्यामध्ये तरतूद ही आहे की पहिल्यांदा सामाजिक शांतता होऊ द्या आणि मग नंतर आयडेंटिफाय करून सगळ्यांना शोधून शोधून त्यांच्यावर कलम काय लावायची ती लावूया. इथं तर मला हा पहिलाच वेगळा प्रकार दिसला की अगोदरच कलम जाहीर. कोण येईल, कोण येईल, कोणी येणार नाही, पण यांनी शांतता मिळणार नाही. काल अशोकराव चव्हाणांनी सांगितलं ते बरोबर सांगितलं. एक सामान्यातला सामान्य माणूस ज्याला काही मिळवायचं नाही, त्यानं फक्त आणि फक्त समाजाचा विश्वास पाठीशी निर्माण केलाय. तो समाज त्याच्याकरता काहीही करायला तयार होईल, त्याला राजकीय फायदा काहीच उठवायचा नाही. आणि आता तर राजेश भैयाने सांगितलं की माझ्या कारकिर्दीत सुद्धा हा माणूस सातत्याने 190 दिवस त्यांनी उपोषण आणि मोर्चे काढले होते, मोर्चे काढले होते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सभागृहाचा डेकोरम जो बिघडवायचा प्रयत्न होतोय तो होऊ देऊ नका. सर्वांनी अतिशय दर्जेदार चर्चा केल्या.